कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. त्यानुसार दोन नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह असणार आहे. हा विवाह सोहळा सायंकाळी करावा. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. प्रथम पाहूया तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य. तुळस, आंब्याच्या झाडाचे पाने, विड्याची पाने, आवळा, चिंच, बोर, हळकुंडे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू आणि तांदूळ, ऊस, नारळ, पंचा किंवा अंतरपाट, हार, सुगंधित फुले, पाट, कृष्णाची छोटी मूर्ती, मंगलाष्टक पुस्तक, डोक्यात घालण्यासाठी टोपी, प्रसादासाठी ऊस, कुरमुरे, लाह्या, बत्ताशे, शेवबुंदी, फराळातील पदार्थ इत्यादी. आता पाहूया तुळशी विवाह पूजा विधी. प्रथम विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करा. तुमच्या अंगणात, बाल्कनीत तुळशीचे रोप ठेवून त्या रोपाभोवती सुंदर रांगोळी काढा. तुळशी मातेला बांगड्या, साडी आणि सौंदर्य प्रसाधने अर्पण करा. वृंदावनात ऊस, झेंडूची फुले आणि मुळाशी चिंचा आणि आवळे ठेवा. यानंतर सगळ्यात पहिले हळद, मग कुंकवाचे ठिपके कुंडीवर सगळ्या बाजूने लावून घ्या. त्यानंतर तुळशीत चिंचा, आवळे आणि ऊस खोचून ठेवा. तुळशीपुढे विड्याचे पान, सुपारी ठेवावी. सर्वात आधी तुळशीपुढे सुपारी ठेवून गणपतीची पूजा करावी. गणपतीला हळद, कुंकू, अक्षता वाहून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर पाट अक्षता आणि फुलांनी सजवून घ्या आणि पाटाच्या मधोमध कृष्णाची छोटी मूर्ती ठेवा. तुळशीसमोर पंचा धरून दुसऱ्या बाजूला हातात पाट घेऊन एका व्यक्तीला उभे करावे. मंगलाष्टके म्हणावी. नंतर सर्वांनी वृंदावनावर अक्षता टाकून टाळ्या वाजवाव्या. त्यानंतर लग्नासाठी नवरदेव म्हणून उभा असणाऱ्याने एक फुलांचा हार कृष्णाला व दुसरा फुलांचा हार तुळशीला घालावा. नंतर नारळ फोडून तुळशी व श्रीकृष्णाची आरती करावी. नैवेद्य दाखवून घरातील सर्वांना प्रसाद वाटावा. अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न.